अमेरिकेसारखा विकसित देशसुद्धा भारताकडून जेनरिक औषधं खरेदी करतो, आयात करतो आणि अमेरिकेतले 90% लोक त्या औषधांचा वापर करतात. फक्त 10%च लोक त्या ठिकाणी ब्रँडेड औषधांचा वापर करतात. मग भारतासारख्या विकसनशील देशांमध्ये या जेनरिक औषधांचा वापर फार कमी होताना दिसतो आणि ब्रँडेड कंपन्यांचा ज्या गोळ्या आहेत, जी औषधं आहेत त्याचा वापर जास्त होताना का दिसतो याचा विचार करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. नमस्कार मित्रांनो, भारत हा विकसनशील देश आहे. भारतीय उपखंडामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये जर आपण विचार केला तर प्रत्येक कुटुंबामध्ये एका ना एका तरी व्यक्तीला कोणता तरी दुर्धर आजार आहेच आणि त्यानिमित्तानं त्याला हॉस्पिटलला जावंच लागतं, डॉक्टरांकडे जाऊन उपचार घ्यावेच लागतात. डॉक्टरांकडे गेल्यानंतर ज्या ठिकाणी 2 रुपयाच्या 3 रुपयाच्या गोळीनं आपल्याला त्या जेनरिक औषधानं फरक पडू शकतो, मात्र त्या ठिकाणी 200-300 रुपयाची गोळी किंवा औषधं वापरले जातात. असं का? तर या ब्रँडेड ज्या कंपन्या असतात त्या कंपन्या या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत. म्हणजेच जेनरिक औषधं जे शासनाकडून बनवली जातात ती हलक्या दर्जाची असतात असा एक गैरसमज त्यांच्याकडून पसरविला जातो आणि ब्रँडेड औषधी ही काळजीपूर्वक तयार केलेली असते, त्यानं रुग्ण लवकर बरा होतो असं सांगितलं जातं आणि त्याचा वापर केला जातो. परंतु याचा विचार होत असताना आपण जेनरिक औषधं जर वापरायला लागलो तर त्या जेनरिक औषधामुळं स्वस्तामध्ये आपला उपचार होतो आणि स्वस्तामध्ये आपण बरे होऊन त्या ठिकाणी चांगलं आरोग्य आपल्याला प्राप्त होतं. पण याचा विचार होत असताना एक उदाहरण मी तुम्हाला देतो की 2 चॉकलेट्स आहेत, एक बिना वॅफरचं आहे, त्याला साधं कापड चिटकवलेलं आहे आणि एक ब्रँडेड आहे, त्याला चांगल्या प्रकारे सजवून ठेवलेलं आहे. पण त्या दोघांमधली सामग्री एकच आहे, दोघांमधले कंटेंट एकच आहे, चवसुद्धा एकच आहे, परंतु ब्रँडेड चॉकलेटचं वरचं रॅपर्स जे असतं त्याला वेगळं पॅकिंग केलेलं असतं, आकर्षक पॅकिंग केलेली असते, ती आपल्या नजरेला भावते आणि आपण त्याचा वापर करतो. तसंच या औषधांमध्ये आहे. ही औषधं वेगळ्या प्रकारच्या पॅकिंगनी तयार केलेली असतात, आकर्षक पॅकिंग त्याला असतं, ब्रँड असतो आणि म्हणून त्याच्या किमती या 100 नव्हे तर हजाराच्या पटीत वाढलेल्या असतात. आपल्याला असं निदर्शनास येतं मोठमोठ्या शहरांमध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते जे MRs असतात त्या MRs त्या डॉक्टरांची वाट पाहतात, कधी आत बोलावतात आणि ते वेगवेगळे गिफ्ट घेऊन डॉक्टरांकडे जातात की आमच्या या कंपनीचं हे ब्रँडेड औषध आहे, हे तुम्ही रिकमेंडेशन करा. तर डॉक्टरसुद्धा त्यांचा ती चिठ्ठी लिहित असताना, केस पेपर लिहित असताना त्या ठिकाणी त्यांचं अक्षरही आपल्या सामान्य लोकांच्या क्षमतेच्या बाहेरचं असतं, ते आपल्याला फारसं कळत नाही. ते कोड भाषा फक्त औषधालयांवर गेल्यानंतर, मेडिकलवर गेल्यानंतर, त्याच पर्टिक्युलर मेडिकलवर गेल्यानंतर त्या मेडिकलवाल्याला कळतं आणि ती औषधं आपल्याला महाग औषधं दिल्या जातात. आपण जनरिक औषधांचा आग्रह धरावा. आपण जनरिक औषधामुळं बरं होऊ शकतो हा संकेत समाजामध्ये जावा. अशा प्रकारचं ग्रामीण भागामध्ये बऱ्याच अंशी डॉक्टर सध्या समाजसेवा करत आहेत, उत्तम प्रकारचं त्या ठिकाणी ते काम करत आहेत. हलक्या औषधीमध्ये किंवा एका 200-400 रुपयामध्ये तुमचा त्या ठिकाणी औषधोपचार होतो. दैनंदिन जीवनामध्ये काही जर तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर. तर खऱ्या अर्थानं हे ग्रामीण भागामध्ये फारसं फोफावलेलं नाही, पण मोठमोठ्या शहरांमध्ये, शहरी भागांमध्ये हे ब्रँडेड ज्या कंपन्या आहेत त्या पाय पसरवून आहेत, त्यांचा दबदबा तेथे आहे. डॉक्टर्सला, त्यानंतर मेडिकल स्टोअर्सवाल्यांना ते वेगवेगळे गिफ्ट देतात, वेगवेगळ्या त्यांच्याकडं गिफ्ट सॅम्पल्स असतात, त्यांना वेगवेगळ्या देशांमध्ये विमानानं फिरवल्या जातं आणि सामान्य जनतेची मात्र त्यातून लूट होते. ही लूट जर थांबवायची असेल तर आपल्याला सजग व्हावं लागेल. अमेरिकेसारखा देश जर या औषधांचा, जेनरिक औषधांचा वापर करत असेल 90%पर्यंत, तर आपण भारतामध्ये राहून ती औषधं जर घेत नसू, विकत घेत नसू, आरोग्यासाठी फायदेशीर असणारी ती औषधं जर घेत नसू, तर मग आपणही त्याला काही प्रमाणात जबाबदार ठरतो. हे समजून घेण्यासाठी आणि आपलं आरोग्य सुखदायी, उपकारक करण्यासाठी, आरोग्यमय आपलं जीवन करण्यासाठी आपल्याला त्या जनरिक औषधांकडं एका सकारात्मक दृष्टीनं बघावं लागेल आणि त्याचा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा जेव्हा काम पडेल तेव्हा तेव्हा वापर करावा लागेल. भेटू या पुढच्या भागामध्ये. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार.